म्हणजे जेव्हा सेटवर आलो तोपर्यंत मला सिनेमाची गोष्ट माहीत नव्हती. माझं काम संपल्यानंतर मला साधारण अंदाज आला मी कोणाकोणाबरोबर काम करतोय आणि ते कसं दिसणार आहे. तर मीच खूप उत्सुक आहे हे सगळं पाहण्यासाठी आणि सिनेमाही बघण्यासाठी. ॲक्च्युली माझं कॅरेक्टर खूप आत्तापर्यंत मी जे काम केलेलं आहे त्याच्यापेक्षा वेगळं आहे. म्हणजे साऊथ इंडियन जरी असलं तरी हे वेगळं कॅरेक्टर आहे असं मला इथे नमूद करावंसं वाटतं. म्हणजे ते लोकांना कसं वाटेल मला माहीत नाही, <laughs> पण आम्ही खूप मजा केली. प्रियदर्शन, अभिनय, रोहित, आणखीन अमायरा, सॉरी, कारण खूप दिवस झाले शूटनंतर भेटतो, त्याच्यामुळे नवीन जनरेशनची नावं माहीत नाही. जुने लोक प्रियदर्शन आणि आम्ही एकत्रच कॉलेजमधून आल्यामुळे. हॅलो, चालू आहे, एकदम कमी झाल्यासारखं वाटलं. तर ते असं कॅरेक्टर आहे, तर बघून तुम्ही आनंद घ्या, आम्हालाही आनंद द्या.
आता आपण.